नमस्कार मित्रांनो, आज आपण शिक्षक पदभरतीविषयीच्या एकूण दोन संस्थांच्या जाहिराती बघणार आहोत. या दोन्ही संस्था शंभर टक्के अनुदानित आहेत. यामध्ये कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा सहाय्यक अशा प्रकारची पदे असणार आहेत. ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात अशी आहे, ग्रामविकास शिक्षण संस्था मुडी, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. ग्रामविकास शिक्षण संस्था मुडी प्रडा, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव संचलित विद्यालय कनिष्ठ लिपिक सेवक पद भरणे आहे. पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी किंवा पदवीधर किंवा तत्सम शैक्षणिक पात्रता. संवर्ग आहे अनुसूचित जाती एस सी. शाळेचा अनुदान प्रकार आहे कायमस्वरूपी शंभर टक्के अनुदानित. वेतन वेळोवेळी शासकीय नियमानुसार अदा होणारे वेतन. तर वरील प्रकारचे रिक्त पद संस्था संचालित माध्यमिक विद्यालयात रिक्त असून पात्र व गरजू उमेदवारांनी दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संस्थेचे मुख्य कार्यालय Z D Sonawane high school, Mudi प्रडा, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव या ठिकाणी ठीक दहा वाजता आपल्या मूळ कागदपत्रांसह मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात ग्रामविकास शिक्षण संस्था मुडी, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिरातीचे नवनवीन व्हिडिओ दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तर दुसरी जाहिरात आहे श्री गणेश संस्था देवगाव रंगारी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. श्री गणेश संस्था देवगाव रंगारी, तालुका कन्नड संचालित विविध माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील अनुदानित तत्वावरील खालीलप्रमाणे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची रिक्त पदे भरायची आहेत. अर्हताधारक इच्छुक उमेदवारांनी आपल्या अर्ज आवश्यक त्या मूळ कागदपत्र व छायांकित प्रतीसह दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी सकाळी ठीक साडेनऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीस हजर राहायचं आहे. तर इथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहे आणि दुसरे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे.
अनुशेष अ जा एक, वी जा अ एक, सहाशे महाप्र एक प्रवर्गातून भरण्यात येईल. वरील पदांसाठी शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा व मानधन वेतनश्रेणी शासनाच्या नियमाप्रमाणे राहील. टीप दिलेली आहे. एक, जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र आवश्यक आहे. दोन, मुलाखतीस येण्या जाण्याचा खर्च दिला जाणार नाही. स्थळ आहे श्री गणेश विद्यालय परिसर, कार्यालय श्री गणेश शिक्षण संस्था, देवगाव रंगारी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. वेळ सकाळी साडेनऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ही जाहिरात अध्यक्ष सेक्रेटरी, श्री गणेश शिक्षण संस्था, देवगाव रंगारी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्यातील जाहिराती तुमच्यापर्यंत आपल्या व्हिडिओमार्फत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.